फील्डिंग.
आणि एव्ही स्ट्रायकर्स म्हणून म्हणून थांब, एव्ही स्ट्रायकर्स हे टॉस जिंकलेले आहेत आणि तुम्ही काय निर्णय घेतलेला आहे या अंतिम सामन्यासाठी?
आम्ही क्षेत्ररक्षण करू.
आणि काय तुमची रणनीती काय आहे? समोर बलाढ्य टीम आहे मनोज शिगवण यांची RK super Kings, मग तुमची काय रणनीती आहे त्याच्यामध्ये?
कमीत कमी थांबवण्याचा प्रयत्न करू.
तुम्हाला वाटतं तुम्ही थांबवू शकता त्यांना?
नक्कीच, जर गोट्याची बॉलिंग म्हणजे उत्कर्षाची बॉलिंग जर चांगली चालली पॉवर प्लेमध्ये तर नक्कीच थांबवू.
Thank you. Manoj Shigwan, तुमचं काय रणनीती असेल या संघासाठी?
रणनीती आमची आहे 40-45 तर मारणार आम्ही.
40-45, 40-45. ओके, ठीक आहे, चांगलं आहे. तुमचं मार्गदर्शन सुद्धा चांगलं आहे, उत्तम तुमचा संघ सुद्धा आहे. आणि एव्ही स्ट्रायकर्स यांनी प्रथम फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्यांचे सगळे फिल्डर्स मैदानामध्ये जातात आणि रोहन आंबेकर खुश दिसत आहेत, त्यांची टीम फायनल मध्ये पोहोचली आहे. आणि RK super king प्रथम फलंदाजीला येत आहेत ते षटकार किंग मनोज शिगवण आणि त्यांच्यासोबत आहेत ते राहुल बोरले, ते सुद्धा षटकार किंग आहेत. उत्कर्ष गजमल यांनी जर विकेट काढला तर त्यांना दर्पण गजमल यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. पहिलाच चेंडू टोलवलेला मनोज शिगवण यांनी, चेंडू जात आहे सीमारेषेकडे आणि जात आहे सीमारेषा पार, चौकार. कोणता बॉल टाकतील? चेंडू टोलवलेला मनोज शिगवण यांनी आणि एक धाव पूर्ण झालेला आहे. रोहन आंबेकर यांनी बॉल अडवला, पडून गिरून अडवलेला बॉल रोहन आंबेकर यांनी. उत्कर्ष गजमल त्यांच्या समोर आहेत ते राहुल बोरले. राहुल बोरले यांनी चेंडू मारलेला आहे आणि एका हातामध्ये मनोज शिगवण यांनी बॉल अडवला आहे आणि एक रन वाचवला. उत्कर्ष पुन्हा एकदा तयार, समोर मनोज शिगवण. मनोज शिगवण यांनी चेंडू टोलवला आहे आणि विकेट करून आणि वाईड, पंचांचा निर्णय वाईड. मनोज शिगवण बॅट ठोकत आहेत आणि हा सुद्धा कट आणि जात आहे डी च्या स्वरूपात एक रन. पुन्हा एकदा तयार आणि त्यांनी चेंडू टाकलेला आहे. चेंडू जातो स्टंप वरून. दुसरा चेंडू राहुल बोरले यांच्यासाठी प्रणित यांनी टाकलेला.
दुसरा चेंडू निर्धाव, आउट. प्रणित पुन्हा एकदा तयार आणि राहुल यांनी मारलेला फटका, चेंडू जातोय बांधाकडे. 2 पूर्ण केलेले आहेत राहुल यांनी, 2 रन्स पूर्ण, 2 स्कोर झालेला. ही फायनलची मॅच आहे आणि 1 रन. तुम्हाला षटकार मारावा लागेल, चांगली धावसंख्या उभी करावी लागेल. मनोज शिगवण यांनी चेंडू केलेला उंच आणि गेलेला तो नो मॅन्स झोन मध्ये आणि कॅच ड्रॉप. स्कोर झालेला आहे, स्कोर झाला तर चंद्रकांत बोरले पुन्हा एकदा सज्ज आणि ह्या चेंडूवरती 2 धावा पूर्ण केलेल्या आहेत. शिगवण, तुम्हाला षटकार मारावे लागतील आणि चांगली धावसंख्या उभी करावी लागेल, कारण तिकडे त्या टीमचे बॅट्समन चांगल्या फ्लो मध्ये आहेत सध्या तरी. आणि चौका गेलेला आहे मनोज शिगवण यांच्या बॅटमधून आले चौका. कमान मनोज शिगवण, तुम्ही करू शकताय. मनोज शिगवण पुन्हा एकदा तयार आणि चौकार, पुन्हा एकदा मारला चौकार. शेवटचा एक चेंडू मनोज शिगवण यांना. वाईड वाईड वाईड, कारण फायनलचा अंतिम मॅच आहे SPL चा. स्कोर चांगला हवा आहे आणि चौकार चौकार चौकार. स्कोर झालेला आहे. या 4 सुपर किंग्स या संघाने शेवटच्या ओव्हरमध्ये 17 रन्स मारलेले आहेत. शेवटच्या ओव्हरमध्ये स्कोर आलेला पूर्ण.
पुन्हा एकदा सज्ज झालेले आहेत चेस करण्यासाठी. 30 रन्स, 30 रनांचं आव्हान दिलेलं ते RK super Kings या संघाने हेवी स्ट्रायकर्स या संघाला 30 रनांचं आव्हान दिलेलं आहे. बघूया RK super Kings defend करू शकतात. चला, सामन्याला सुरुवात झालेली आहे. मनोज शिगवण सज्ज, बॉलिंगचा मारा करत आहेत प्रणित गजमल यांना. प्रणित गजमल स्ट्राईक करत आहेत. पहिलाच चेंडू,
4-4.
पहिलाच चेंडू, पहिल्याच चेंडूवरती चौकार मिळवलेला आहे तो प्रणित गजमल यांनी. मनोज शिगवण यांच्या पहिलाच चेंडू. मनोज शिगवण पुन्हा एकदा तयार. समोर प्रणित गजमल. प्रणित चांगला बॅटिंग मध्ये दिसत आहेत आणि वन हँडेड कॅच पकडलेला, वन हँडेड कॅच. रुपेंद्र कांबळे यांच्याकडून हर्ष वतारे यांच्या कॅचसाठी 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे हर्ष वतारे यांना आणि चौकार मिळालेला आहे. स्कोअर झालेला आहे 8 रन्स. 3 ब्रेक लावायचा या रनांवरती आणि पुन्हा एकदा चेंडू गेलेला वरती आणि कॅच आउट. आणि श्रवण शिवण त्यांचा शेवटचा चेंडू घेऊन आणि पुन्हा एकदा कॅच पकडला आणि मनोज शिगवण यांनी RK super Kings या संघाला पूर्ण कमबॅक केलेले आहे, पूर्ण कमबॅक केलेले आहे, पूर्ण कमबॅक. बावले त्यांचा पहिला चेंडू मारा करतील मिलिंद आंबेकर यांना. वाईड +1. आणि परत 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 विकेट, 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 विकेटचं पतन झालेला. मिलिंद आंबेकर पुन्हा पॅव्हेलियन मध्ये परत जात. हार्ड हिटर बल्लेबाज, सिक्सर के किंग कौस्तुभ पेंडारी. प्रत्येक सिक्सला 500 रुपये कौस्तुभ पेंडारी यांच्या, सागर सुमन यांच्याकडून. श्रवण डांगले यांचा बॉल कौस्तुभ पेंडारी यांना. कौस्तुभ यांनी मारलेला आहे एक फटका आणि सिंगल रन मिळत आहे त्यांना या फटक्यात. श्रवण डावले आणि समोर आहे ते रोहन आंबेकर आणि रोहन आंबेकर आउट झालेले आहेत. काय त्यांना पश्चाताप होत आहे.
इन झालेले आहेत या फायनलच्या मॅच मध्ये. आणि bowling bowling bowling, well done, well done Shravan, well done. जबरदस्त बॉलिंग चालू आहे. मनोज शिगवण, मनोज शिगवण स्कोर झालेला आहे. स्कोर झाला 2 षटक पूर्ण झाले. चांगले कर्णधार आहेत पहिल्यापासूनच. पहिला चेंडू निर्धाव, पहिला चेंडू निर्धाव. दुसरा चेंडू आणि एक रन. दुसऱ्या चेंडूने एक रन. स्ट्राईक आणि सिक्स मारा मनोज शिगवण. हा चौका गेला असता तरी 500 रुपये लागले असते. शेवटचे 2 चेंडू बाकी. शेवटचे 2 चेंडू बाकी आणि RK super Kings पाठीमागे फक्त. आणि RK super Kings हे साखरी प्रीमियर लीग 2024 चे मानकरी ठरलेले विनर झाले ते. RK super Kings SPL 2024 चे मानकरी ठरलेले आहेत. मनोज शिगवण त्यांचे कर्णधार आहेत. त्यांचं नाव राहील मनोज शिगवण कर्णधार होते SPL जिंकवण्यासाठी. RK super Kings कोणी जायचं नाहीये. SPL झालेली आहे पण कोणी जायचं नाहीये. अजून सेरेमनी बाकी आहे. ट्रॉफीची सेरेमनी बाकी आहे.
फायनल मध्ये ज्यांनी चांगली बॉलिंग केलेली आहे त्याचं नाव आलंय श्रवण डोंबले. 2 विकेट त्यांनी घेतले. ऋषिकांत साठे यांच्याकडून आलेले उत्कृष्ट गोलंदाज देण्यात येत आहे. त्यांनी 23 रन मारलेले आहेत फायनल मध्ये.
निवड करण्यात आली आहे, ज्यांनी आज चांगली बॅटिंग बॉलिंग केली त्यांना.